विधानसभेच्या निवडणुकीसाठी दीपक केसरकर आमदार यांच्या उमेदवारीवरून vetere vengurla येथे आजच्या प्रचार सभेत त्यांनी स्थानिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यावर चर्चा केली. भागाच्या प्रगतीसाठी भविष्यात अधिक मेहनत घेण्याचे आश्वासन दिले आणि सर्वांनी मिळून भागात विकास केला पाहिजे, केला आहे. यापुढं विकासाची गाडी अधिक गतीनं आपण चालवू आणि या भागाचा विकास समृद्ध vengurla निर्माण करू, असा विश्वास त्यांनी नागरिकांना दिला. यापूर्वी पाठिंबा त्यांनी अनेक नागरिकांनी केसरकर यांना दिलेलाच आहे. यावेळी आपण सगळ्यांनी मिळून या परिसरात मला संधी द्यावी काम करण्याची आणि या परिसरात आरोग्य, शिक्षण आणि इतर रोजगाराच्या संधी निर्माण करू, असं आश्वासन त्यांनी vetere vengurla येथील नागरिकांना दिले. लोकसभा आणि झाल्यानंतर विधानसभाची निवडणूक लागली आणि दीपक केसरकर हे आपल्या मतदारसंघात ॲक्टिव्ह झाले. प्रत्येक वाडी वस्तीवर, प्रत्येक गावामध्ये त्यांनी जाऊन नागरिकांशी संवाद साधण्याचं काम केलं आहे. आज त्यांनी vetere vengurla इथं नागरिकांशी संवाद साधला आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या.